बोलवाड तालुका मिरज येथे उपसरपंच सचिन कांबळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या पासष्ट लाखांच्या विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी आपल्या शैलीमध्ये विरोधी पक्षामध्ये कशी गर्दी झाली आहे आणि या गर्दीचे रूपांतर सध्या कशा पद्धतीने घडत आहे याचे वास्तव सर्वांसमोर मांडले. तिकीट न मिळाल्याने या पक्षामध्ये सध्या फिट येणे, मोठ्या नेत्याला मारहाणीचा प्रयत्न करणे, ऑफिसमध्ये रडणे असे प्रकार घडत आहेत. असे प्रकार आमच्याकडे कधी घडलेच नाहीत. त्यामुळे पावसाचे पाणी जरी जमिनीतून ढगात गेले तरी ते पुन्हा खाली येते, अशा शब्दात पाटील यांनी विरोधी पक्षाचा समाचार घेतला. तसेच उपसरपंच सचिन कांबळे यांचे काम हे समाजाला प्रेरणादायी असून आपल्या सर्वांच्या साथीने त्यांना मोठे पद मिळू शकते. त्यामुळे सचिन कांबळे यांच्या पाठीशी राहण्याचे आवाहन जयंत पाटील यांनी केले. यावेळी सचिन कांबळे म्हणाले, मागील पंचवार्षिक निवडणुकीत भाजपने जिंकलेला म्हैसाळ जिल्हा परिषद मतदारसंघ पंचायत समिती पुन्हा एकदा राष्ट्रवादीला जिंकू, त्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचा झेंडा लावू व सर्वतोपरी प्रयत्न करू, असे आश्वासन नागरिकांच्या साक्षीने जयंत पाटील यांना दिले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनोज बाबा शिंदे, संचालक बाळासाहेब होनमुरे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेब बुरसे, मालगावचे माजी सरपंच प्रदीप सावंत, माजी सभापती दिलीप बुरसे, तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, युवा नेते शालिवाहन शिंदे, युवक अध्यक्ष प्रणव पाटील आदींसह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, म्हैसाळ जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संधी या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व समित्या आणि मिरज पंचायत समिती या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी यावी, याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते साहेब जीवाचं रान करतो अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आज या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन झालं असे या ठिकाणी घोषित करतो. आणि भाजप पक्षाकडून ज्या आता नरगाचे साहेबांनी सांगितलं आमच्या सहकार्याने की जलजीवन मिशन योजना साहेब आपल्या पाठपुराव्यातून बोलवाड गावासाठी जी काही योजना मंजूर झालेली होती, पण पूर्ण सांगली जिल्ह्यामधील साहेब ऐंशी टक्के योजना या ठिकाणी आज बंद आहेत. भाजप पक्षाकडून या ठिकाणी या योजनेसाठी एक रुपयाचा सुद्धा आज निधी नसल्या कारणानं सर्व पाणी पुरवठ्याच्या योजना साहेब आज बंद अवस्थेत आहेत. त्यासाठी सुद्धा आम्ही सर्व मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी माननीय सीओ साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे साहेब. पण या ठिकाणी प्रशासनाकडून असं सांगण्यात येत आहे की या योजनेसाठी या ठिकाणी एक रुपयाचं सुद्धा शासनाकडून अनुदान नाही. त्यामुळं मिरज तालुक्यातील सर्व योजना या ठिकाणी साहेब आज बंद अवस्थेत आहेत आणि त्या योजना तात्काळ साहेब चालू व्हायला पाहिजेत, कारण उन्हाळा लागला तर लोकांना पाण्याची अडचण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. शासनाने करोडो रुपये या ठिकाणी कामात दाखवली जलजीवनची.
पाडायचा हा उद्योग करणाऱ्यांना बोलवाडकरांनी आणि म्हैसाळ जिल्हा परिषदेच्या सगळ्या नागरिकांनी ठामपणाने उत्तर द्या. पाऊस पडला आपला विरोध नाही, नाही तुम्ही म्हणा पाऊस पडला पाणी घरात तुमच्या आलं तर घ्या, आमचं काय म्हणणं नाही. घर तुमचं ओलं झालं आम्हालाही आनंद आहे. काय रानात पाऊस गेला तरी आम्हाला आनंद आहे. पण तरीही ह्या पाऊस ढगात येणार आहे, ढगातलं पाणी येतं, परत वर जातं, परत खाली येतं, विसरू नका. त्यामुळं आपण सगळ्यांनी थोडीशी सत्सद्विवेक बुद्धी शाबूत ठेवून ताकदीनं लढूया. आपल्या सर्वांना आणि आमच्या सचिन दादांना बळ देण्याचा प्रयत्न आमच्या बोलवाडच्या आया बहिणी आणि तुम्ही सगळे कराल असा विश्वास मी बाळगतो. एक चांगला अतिशय सुंदर कार्यक्रम सचिन दादा तुम्ही आणि गावातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आयोजित केला, याबद्दल मी सचिन दादांचे, ग्रामपंचायतीचे सगळे पदाधिकारी, गावातले सगळे प्रमुख आणि